नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सीमा आणि समीर दोघंजण बोलत असतात, तेव्हा समीरला आता सीमाला म्हणतो की तुला सांगितलेलं आहे की आता आपले दोघांचे मार्ग वेगळे आहे. आणि हे ऐकून मात्र आता सीमाला खूपच राग येतो. इकडे समीर मात्र तिला इग्नोर करतो आणि झोपून घेतो. दुसरीकडे आता यशवंतच्या चेहऱ्याकडे बघून आता शुभा त्याला म्हणते, मित्राची एवढी आठवण येते तर त्याला एक फोन करावा ना. तर तेव्हा यशवंत म्हणतो, कोणी सांगितलं मला मित्राची आठवण येते? मला अजिबात त्याची आठवण येत नाही. तेव्हा आता शुभा म्हणते, हो का, म्हणूनच तुम्ही त्यांचा फोटो डायरीत बघत होतात. तेव्हा आता यशवंत म्हणतो, हो बरोबर आहे, डायरीत बघत होतो ना, उद्या ती डायरी घेऊन तो फोटो पण फाडून टाकायचा आहे, जुना आहे ना तो. तेव्हा शुभा म्हणते, ठीक आहे फोटो फाडून टाकाल, पण मनातल्या आठवणींच्या साठांचं काय? तेव्हा आता लगेचच यशवंत म्हणतो, आठवणी तशाच राहू द्यायला पाहिजे, म्हणजे आपल्या लक्षात तर राहतं की आपल्याला फसवणारे सुद्धा काही लोक इथे आहे. आणि असं म्हणून आता यशवंत मान फिरून दुसरीकडे तोंड करून आता झोपून घेतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता दुर्गा आणि तिच्यासोबत तिचे स्टाफ सुद्धा तिथे आलेले असतात. तेव्हा स्वीटी म्हणत असते, हा सार्थक बंगला आमचा आहे, आमच्या आईवडिलांनी खूप कष्ट करून घेतलेला आहे, कोणाकडनं असं लुबाडून वगैरे खोटं बोलून घेतलेलं नाही. तेव्हा आता दुर्गाला खूपच राग येतो. त्यानंतर मात्र ते दोघे तिथून निघून गेल्यावर स्वीटी आतमध्ये येते. तेव्हा शुभा विचारते, कोण होतं ग बाहेर? तेव्हा स्वीटी सांगते, सीमा वहिनीचे फ्रेंड होते. तेव्हा सीमा विचारते, कोण फ्रेंड होते माझे? तर आता स्वीटी सांगू लागते, त्या दुर्गा मॅडम होत्या. आणि हे ऐकून मात्र सीमा आणि शुभाला फारच आश्चर्य वाटतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.